वास्तू व्हिजिट दरम्यान काय झालं, ही तुळस कायम सुकते अशा पद्धतीची तक्रार होती, म्हणून आपण जस्ट इथे आज चेक करायला आलो. तर इथे काय झालं, तुळशी वृंदावन ह्यांनी आणलं. आता मोस्टली आपण काय करतो, उत्तर पूर्व ईशान्य ही जागा तुळशीची असते, बरोबर आहे की नाही? पवित्र असते तुळस, आपली तुळशी माता. दगडाचं आणलं तुळशी वृंदावन, त्यात काळा कलर, ठीक आहे. तुळस सुकते ह्याचं कारण जास्त पाणी आपण कधीकधी जास्त प्रमाणात घालतो, कमी जास्त होतं. शिवाय उन्हाळ्याचे दिवस वरती पूर्ण पत्रा, आकाश नाही, हवा खेळती वगैरे राहण्यासाठी सूर्यकिरण मिळत नाही तुळशीला जसं हवं तसं. मोकळ्या मोकळी जागा हवी ना वरती, तशी मोकळी जागा नसल्यामुळे तुळस सुकते. हे सगळे पत्रे गरम तापतात. शिवाय दगड, काळा दगड जी उष्णता खेचून घेते आणि पत्रे पण वरती, आणि त्यामुळे द काळा दगड उष्णता खेचून घेत असल्यामुळे मुळं पण जळतात. कशी तुळस वाढणार? आता सध्या ही दुसरी आपण प्लास्टिकच्या कुंडीमध्ये टेम्पररी त्यांनी तुळस ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने काळजी घ्यायची. एक काळा दगड नको, काळा कलर नको, काळा दगड नको, पाण्याचं प्रमाण जरा प्रमाणामध्ये, आणि शक्यतो वरती पत्रा नको आहे, आकाश हवं आहे, मोकळी जागा. ही जरा काळजी घेतली ना तर तुळस बऱ्याच प्रमाणामध्ये खूप छान पद्धतीने येऊ शकते. शिवाय पवित्र आहे, त्यामुळे आजूबाजूला चपला नकोत अशा पद्धतीच्या, ह्याची जरा आपण काळजी घ्यायची. तुळशी वृंदावन आहे, त्याच्या बाजूला पण आपल्याला फेरी मारण्यासाठी जागा हवी, ठीक आहे. तर थोडीशी जागा इथे कमी पडली, त्यामुळे फेरी मारायला पण होत नाही. ही जरा काळजी घ्यायची. चपला अशा ठिकाणी नको. आता या ठिकाणी तुळस आली आहे खूप सुंदर पद्धतीने, बघा कशी लावली आहे मातीच्या कुंडीमध्ये, सुंदर आली. आणि वरती काय आकाश. असं निसर्गरम्य वातावरण हवं, मोकळी जागा, सूर्यप्रकाश. तुळस येणारच, खूप छान पद्धतीने येणार. ही सुद्धा उत्तर पूर्व ईशान्य ही जागा आहे. बघा तुळस किती सुंदर पद्धतीने आली आहे. आणि पावित्र्य पण राखलं जातं ना साईडला एका ठिकाणी असल्यामुळे, मातीचं सिमेंट वगैरे ह्याचं असल्यामुळे मुळांना पण गारवा भेटतो, हवेशीर आहे आणि तुळस खूप सुंदर आलेली आहे. बघा कशी हिरवीगार आली आहे, है ना.